नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विदर्भाच्या राजकारणात शरद पवार यांनी अचानक लक्ष का घातलं हा आमच्या चर्चेचा विषय आहे. शरद पवार यांनी वर्धेची जागा आपल्याकडे घेतली. खरं तर ती पारंपरिक काँग्रेसची जागा होती. सतरा लोकसभेच्या निवडणुका काँग्रेसनं याच wardha loksabha मतदारसंघात लढल्या आणि अठरावी लोकसभेची निवडणूक मात्र लढण्यासाठी काँग्रेसकडे उमेदवार नव्हता आणि मुळात हीच बाब शरद पवारांनी हेरली आणि त्यांनी काँग्रेसमध्ये असलेल्या अमर काळे यांना आपल्या पक्षात घेतलं आणि तिकीटही दिलं. जर विदर्भाच्या राजकारणात यापूर्वी शरद पवार यांनी लक्ष घातलं असतं तर त्यांच्या पक्षाला काही बळकटी मिळू शकली असती का? आणि अचानक शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर सुद्धा विदर्भाच्या राजकारणात आणि खास करून wardha loksabha मतदारसंघातून आपला उमेदवार उभा केला. या संदर्भातलं विश्लेषण आम्ही मॅक्स Maharashtra वर करतोय. आमच्यासोबत मीडिया वॉचचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार अविनाश दुधे जोडले गेलेले आहेत. खूप स्वागत आहे आपलं. म्हणजे आज बघा, तीन दिवसा चार दिवसांपूर्वी म्हणजे आपण असं म्हणूया मागच्या आठवड्यात अमर काळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार गटामध्ये समावेश करून घेण्यात आला.
नमस्कार
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लोकसभेची उमेदवारी त्यांना दिली आणि त्यांच्यासोबत nitesh karale जे खदखद मास्तर आहेत आणि वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं विद्यार्थ्यांचं प्रबोधन करतात आणि त्यांना राजकारणात रस निर्माण झाला, तेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले. त्यांना लोकसभेची तिकीट हवी होती आणि तिकीट अमर काळेंना मिळण्यापूर्वी त्यांनी भरपूर टीका अमर काळे यांच्यावर सुद्धा केली की हे असे सगळे बड्या घराण्यातलेच नेते यांनाच तिकीट तुम्ही देणार का, सामान्य माणसांना तिकीट कधी देणार वगैरे सगळे प्रश्न आता हे प्रश्न सगळे त्यांच्यासाठी आता इतिहास जमा झालेले आहेत नव्या त्यांच्या राजकारणाच्या आयुष्यामध्ये. तर हे सगळं असताना मुळात ही सगळी आपली आजच्या चर्चेची रूपरेषा आहे. अविनाशजी, बोला आता तुम्ही.
मनोजजी, मला असं वाटतं की शरद पवार यांनी आजपर्यंत विदर्भाच्या राजकारणाकडे फार गांभीर्याने लक्ष दिलं नाही. अगदी बोलायचं झालं तर पेशवा पेशवे ज्या पद्धतीचं राजकारण करत होते की पुणे आणि पुणे आसपासचा परिसर पेशवे पाहायचे आणि उर्वरित देश सरदारांवर सोपवून दिला जायचा, तर विदर्भाच्या विषयात शरद पवारांनी हेच धोरण अवलंबलं. संपूर्ण विदर्भ हा त्यांच्या माताब्बर सरदारांच्या हाती होता. म्हणजे ज्या वर्धेचा तुम्ही उल्लेख करता त्या वर्धेत अलीकडच्या काही काळात सुरेशराव देशमुख, आमच्या अमरावतीमध्ये संजय खोडके, तिकडे प्रफुल्लभाई पटेल, यवतमाळमध्ये नाईक, असे मातब्बर घराणे होती. त्यांच्या भरोश्यावर जे काही मिळत होतं त्यात पवार खुश होते. आणि पवारांनी विदर्भाच्या समाजकारणात कधी लक्ष घातलं नाही, पवारांनी विदर्भाच्या शेतीत कधी लक्ष घातलं नाही. त्यामुळे विदर्भाचा मीडिया सातत्याने पवारांबद्दल बोलत होतं की शरद पवार निश्चितपणे कर्तबगार नेते आहे, पण शरद पवार विदर्भाकडे दुर्लक्ष का करतात हा म्हणून चिडण्याचा विषय होता आणि शरद पवारवर टीका होण्याचा विषय होता. शरद पवार जेव्हा जेव्हा विदर्भात यायचे तेव्हा त्यांना हा प्रश्न केला जायचा, पण ते त्यांच्या पद्धतीनं हा विषय टाळायचे. मात्र यावेळेस त्यांनी वर्धेची जागा जी लढली ती मला असं वाटतं फार विचार करून लढली. म्हणजे क्रिकेटच्या भाषेत बोलत झालं तर अगदी यॉर्कर टाकलाय. ते मी अतिशय आताच बोलणं अतिशय धाडसाचं ठरेल, पण वर्धेची जागा लढण्याचा निर्णय अतिशय उत्तम निर्णय आहे आणि विदर्भात हा एक गेम चेंजर राहील असं मला वाटतं.
आणि मुळात म्हणजे जी काँग्रेसची पारंपरिक जागा आहे ती काँग्रेसच्या उमेदवारांना लढायला जेव्हा सांगितलं गेलं काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडनं तेव्हा ते लढले नाहीत. म्हणजे यात अमर काळे सुद्धा होते. नवी दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांना जेव्हा भेटायला काँग्रेसचं शिष्टमंडळ वर्धेतलं गेलं आणि शेखर बाबू शेंडे यांचे पुत्र म्हणजे प्रमोद बाबू शेंडे यांचे पुत्र शेखर शेंडे ज्यांनी विधानसभेची निवडणूक यापूर्वी लढवली होती, चारुलता राव टोकस यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, त्या सुद्धा प्रभाराव दिवंगत प्रभाराव यांच्या पुत्री आहेत. असे सगळेच म्हणजे अनेक वर्षांपासून वर्धेचं राजकारण करणारे, विदर्भाचं राजकारण करणारे असे सगळे सगळीच घराणी आपण पाहिली. स्वर्गीय बापूरावजी देशमुख यांचे पुत्र आणि एकदा वर्ध्याचे आमदार राहून गेलेले सुरेश देशमुख जे सहकार नेते सुद्धा आहेत. या सर्वांनी माघार घेतली किंवा यांना यापूर्वी निवडणूक लढवायची नव्हती, पण शरद पवारांचं विश्लेषण तुम्ही कसं कराल त्यांच्या राजकारणाचं? कारण ज्या अमर काळे यांना त्यांचे वडील राज्यमंत्री राहून चुकलेले यापूर्वी अमर काळे यांचे, शरद काळे, डॉक्टर शरद काळे, तर मला हेच तुम्हाला विचारायचं आहे की अमर काळे यांना लोकसभा लढवायची अजिबात इच्छा नव्हती, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले आणि त्यातही अण्णा भाऊ शिंदे हे जे काही पश्चिम Maharashtra तलं एक नेतृत्व होतं, अठरा वर्षे कॅबिनेट मंत्री होते, कृषी मंत्री होते केंद्रामध्ये शरद पवारांसारखेच, आणि त्यांचे पुत्र अशोक शिंदे यांची मुलगी मयुरा, हीच मयुरा अमर काळे यांची पत्नी आहे आणि ते सगळेच म्हणजे जावई बापू या नात्यानं शरद पवार अमर काळे यांच्याकडे पाहत होते आणि म्हणून त्यांनी तिथल्या नाराज कार्यकर्त्यांना सुद्धा शांत केलं की जावई बापूंचा मान राखायला पाहिजे वगैरे वगैरे, या सगळ्या ज्या काही गोष्टी राजकारणात येतात, नातेसंबंध वगैरे वगैरे. पण तरी सुद्धा शरद पवारांनी wardha loksabha मतदारसंघाची निवड केली, जो कधी पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि त्यांना तिथलं राजकारण गेल्या अनेक वर्षांपासूनच माहिती होतं. भले आता भाजपचे उमेदवार तिथे सातत्यानं दोन टर्म निवडून येतात. अविनाश,
मी आधी बोलल्याप्रमाणे मनोज, मला हा शरद पवारांचा मास्टर स्ट्रोक वाटतोय की शरद पवारांनी जरी wardha किंवा विदर्भाच्या राजकारणात आतापर्यंत फारसं लक्ष जरी दिलं नसलं तरी विदर्भाच्या राजकारणाची, विदर्भाच्या जात समीकरणाची अतिशय खडनखडा माहिती शरद पवारांना आहे. आपण जसं म्हटलं की असा निर्णय यांनी का घेतला असा, म्हणजे मी आज दिवसभर वर्धेतील पत्रकार मित्र आणि बाकी क्षेत्रातील मंडळींशी बोलत आहे, ते शरद पवारांच्या या निर्णयाची प्रशंसा करत आहेत. म्हणजे अगदी सांगतायत की अतिशय निर्णायक निर्णय हा राहील की वर्धेतलं जात समीकरण आणि विद्यमान खासदार जे भाजपचे दादाराव केचे आहे यांच्याबद्दल असलेली नाराजी आणि या पार्श्वभूमीवर अमर काळे सध्या जरी विद्यमान आमदार नसले तरी अमर काळेंची प्रतिमा एक धडाडीचा आमदार अशी राहिलेली आहे. काँग्रेसमध्ये त्यांना बऱ्यापैकी स्वीकारार्हता आहे. त्यामुळे हा निर्णय अतिशय प्रभावी ठरेल अशी वर्धेत बोललं जात आहे. त्यामुळे पवारांनी हा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
आता बघा, anil deshmukh यांचे भाचे सुद्धा आहेत अमर काळे. म्हणजे राजकारणामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची नाती आपल्याला सातत्यानं पाहायला मिळत आहेत. आता विदर्भाच्या राजकारणात तुम्ही म्हटलं तसं वेगवेगळ्या जिल्ह्यातलं जी काही नेते मंडळी, तुम्ही त्याचा उल्लेखही केला. प्रफुल्ल पटेल यांच्या हातामध्ये विदर्भाचं राजकारण होतं. आता वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही काळ नेते म्हणजे विदर्भातच एकूण दत्ता मेघे सुद्धा होते. आता दत्ता मेघे यांनी दोनदा लोकसभेची निवडणूक वर्ध्याची अं, जिंकली आहे आणि त्यावेळेला सुरेश वाघमारे त्यावेळी एकदा खासदार राहून चुकले, त्यांचं त्यांनी अं, निवडणुकीत पराभवही केला. पण आता प्रफुल्ल पटेल अजित पवार गटामध्ये गेले आणि दत्ता मेघे आता सक्रियच नाहीत आणि ते आधी राष्ट्रवादीमधनं काँग्रेस आणि काँग्रेसमधनं परत भाजप असा त्यांचा प्रवास झाला. सागर मेघे त्यांचे पुत्र, त्यांनी लोकसभा आता विदर्भाच्या राजकारणाची धुरा आपल्याला anil deshmukh यांच्या हातामध्ये दिसते आहे. अनिल देशमुखांच्या व्यतिरिक्त आपण अमरावतीमध्ये जर पाहिलं तर माजी राज्यमंत्री हर्षवर्धन देशमुख सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बऱ्याच काळापासून आणि ते पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. बरं, त्यांना सुद्धा वर्धेची जागा ही दिली गेली होती, लढा तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण त्यांनी माघार घेतली. आता एकंदरीत विदर्भाचा जर आपण विचार केला तर यापूर्वी शरद पवार यांचं राजकारण साधारणतः कसं राहिलेलं आहे, त्यांनी निवडणुकीचा कुठे कुठे प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं?
आपण जसं म्हणतो तसं शरद पवारांनी विदर्भाच्या राजकारण हे सुभेदारांवरच सोपवलं. जसं गोंदियामध्ये गोंदिया भंडारा प्रफुल्ल पटेलांकडे दिलं, wardha दत्ता दत्ता मेघेंकडे दिलं, अमरावती संजय खोडकेकडे दिलं, यवतमाळमध्ये नाईक घराण्यांकडे होतं. आणि हे घराणे जे निर्णय घ्यायला त्याला शरद पवार पाठिंबा द्यायचे. यात त्यांना फार काही गेन होता अशातला भाग नाही. म्हणजे शरद पवार सारखा मातब्बर नेता असताना विदर्भात राष्ट्रवादी काही मजबूत होती याच्यातला भाग नाही, विदर्भात काँग्रेसच मजबूत होती. मात्र या सगळ्या घराण्यांनी म्हणजे ज्यांची आपण आतापर्यंत नावं घेतली यांनी आपापलं राजकारण टिकून ठेवलं. म्हणजे मेघेंनी टिकून ठेवलं, पटेलांनी टिकून ठेवलं, खोडकेंनी टिकून ठेवलं, नाईकांनी टिकून ठेवलं. एक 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 किंवा दोन दोन आमदार राष्ट्रवादीच्या नावापुरते राहायचे.
sharad pawar थेट कधी हस्तक्षेप करताना मला पाहत, उलट शरद पवारांच्या शिलेदारांबद्दल विदर्भामध्ये असंतोष राहायचा. असंतोष यासाठी की शरद पवारांचे शिलेदार एकतर शिक्षण संस्थांचे सम्राट होते किंवा कारखानदारीमध्ये होते आणि यांचं एक आपलं कोंडाळा राहायचं. या कोंडाळ्याच्या बाली पलीकडे यांनी व्यापक असं राजकारण फारसं केलं नाही. म्हणजे मेघे साहेबांचं, दत्ता मेघे साहेबांचं एक स्वतःचं एक महत्व होतं, पण तो एक कोंडाळाच होता. त्या व्यतिरिक्त सर्वसामान्य माणसाला त्यामध्ये फारसं स्थान नव्हतं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी स्थिती होती. म्हणजे शरद पवारांबद्दल हे नेहमी बोलले जाते की शरद पवार असे का वागतात, की जनसामान्यांचा नेता, जाणता रे शरद पवारांबद्दल बोललं जायचं, मात्र sharad pawar विदर्भाबाबत असे अपपर भावाने का वागतात असं बोललं जायचं. आणि आता जेव्हा प्रतिकूल परिस्थिती आहे, राष्ट्रवादीची दोन चक्र झाली आहेत, त्यावेळेस sharad pawar साठी एक एक जागा महत्वाची आहे. त्यावेळी त्यांनी वर्धेची निवड का केली असावी? मला असं वाटतं की sharad pawar या, या निवडणुकीत ज्या काही आठ नऊ जागा लढवत आहे त्या अतिशय विचारपूर्वक लढवत आहे. अं, जसं तू उल्लेख केला की अमरावती जिल्ह्यातील चार तालुके या wardha मतदारसंघात आहे, मोर्शी, वरुड आणि इकडे चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि धामणगाव रेल्वे, या पाचही तालुक्यामध्ये अमर काळेंना अनुकूल वातावरण राहील असं मला वाटतं. मी जसं म्हणतो की शरद पवारांचे फीडबॅक जबरदस्त आहे. sharad pawar जी माहिती घेतात, शरद प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक जिल्ह्यात बारीक सारीक कार्यकर्ते त्यांच्या ओळखीचे आहे, त्यांनी जी माहिती घेतली असावी, जातीय समीकरणात माहिती घेतली असावी आणि भाजपच्या विद्यमान खासदारांबद्दल जी नाराजी आहे त्या पार्श्वभूमीवर अमर काळेंचा चेहरा, त्याला त्या त्या जिल्ह्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने दिलेली हमी की आम्ही सोबत राहूया, विशेषतः अमरावती जिल्ह्यातल्या या पाच तालुक्यातल्या नेतृत्वाने, आमच्याकडे वीरेंद्र जगताप या तीन तालुक्याचे नेते आहे, धामणगाव, बडनेरा आणि धामणगाव, नांदगाव खंडेश्वर आणि चांदूर रेल्वेचे, तिकडे हर्षवर्धन देशमुख आणि मोर्शी वरुडची आम्ही घेतली असावी. आणि या वर्षावर मला असं वाटतं की शरद पवारांनी हा डाव टाकला आणि आजचा एकंदरीत उत्साह, आजचं एकंदरीत चित्र पाहता मला वाटतं हा डाव यशस्वी झाला तर नवल मला वाटणार नाही.
अच्छा, एक संतोष कोरपे एक कुटुंब होतं, ते काँग्रेसशी जोडलेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी अकोल्यातलं?
राष्ट्रवादी, राष्ट्रवादीशी राष्ट्रवादीशी
राष्ट्र म्हणजे अकोला जिल्ह्यामधलं एक डॉक्टर संतोष कोरपे सहकार क्षेत्रातलं असं एक नाव जे पवारांशी जोडून होतं. म्हणजे पवारांशी विदर्भातली अनेक राजकीय घराणी ही जोडून होती, पवारांचं नेतृत्व मान्य करत होती, पण तरी सुद्धा पवारांनी पाहिजे तसं लक्ष या दोन हजार चार नंतर सुद्धा घातलं नाही असं आपल्याला दिसतं. बरं, आता आपण जर भाजपचा विचार केला तर तुम्हाला आठवत असेल की रामदास तडस यांचा प्रचार करण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वर्ध्यात यायचे. म्हणजे दोन हजार चौदाला ते नसतील पंतप्रधान, निवडणूक जिंकल्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा ते आलेत आणि यावेळी त्यांनी सुरुवात रामटेक मधून करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे दहा एप्रिलला रामटेक आणि त्यानंतर म्हणजे त्याच दिवशी ते चंद्रपूरचा सुद्धा दौरा करणार आहेत, प्रचार सभा करणार आहेत. म्हणजे रामदास तडस यांच्यासाठी सुद्धा नरेंद्र मोदी यावेळी त्यावेळी येऊन गेले प्रचारासाठी आणि तोही मोठा चर्चेचा विषय ठरला होता. Maharashtra च्या प्रचाराची सुरुवात इथून झाली. बरं, आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यावेळी कदाचित भाजपला असं वाटत असावं की आता अमर काळे रामदास तडस यांच्या विरोधात आहे, तर इथे काही गरज नाही नरेंद्र मोदींच्या प्रचार सभेचे, ते असे सहज जिंकून येतील असाही आत्मविश्वास त्यांना असू शकतो. जसा दोन हजार चार साली इंडिया शायनिंग झालं आणि इंडिया शायनिंग मध्ये नंतर लालकृष्ण अडवाणी म्हणाले की सहयोगी पक्षांना आम्ही घेतलं नाही, म्हणजे खास जे तीन महत्वाचे घटक पक्ष होते एनडीए मधले, आणि इंडिया शायनिंगचा नारा हे आमच्यासाठी तापदायक ठरले आणि त्यामुळे आम्हाला अपयशाचा सामना करावा लागला, असे काही वेगवेगळे मुद्दे साधारणतः येत आहेत. आता नरेंद्र मोदी वर्ध्याला आले नाहीत, पण ते रामटेकला जात आहेत. रामटेकला राजू पारवे हे काँग्रेसचे आमदार आणि ते शिवसेनेमध्ये आले आणि शिवसेनेच्या उमेदवारासाठी नरेंद्र मोदी प्रचार करतात, याचं काय गणित असू शकू? आणि मग नंतर आपण शरद पवारांकडे सुद्धा वळू.
या विषयावर येण्यापूर्वी मला असं वाटतं मनोज की भारतीय जनता पक्ष यावेळेस ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहे. म्हणजे तू जर विशेषतः विचार करत असेल की भारतीय जनता पक्षाचं विदर्भातलं तिकीट वाटप पर्टिक्युलरली ना, एक नागपूरचा नितीन गडकरींचा अपवाद जर सोडला तर अमरावतीला त्यांनी नवनीत राणा तिकीट दिली. नवनीत राणाबद्दल प्रचंड रोष भारतीय जनता पक्षात आहे, अमरावती भारतीय जनता पक्षात आहे. अगदी नवनीत राणाचे तिकीट ज्या दिवशी घोषित झाली त्याच्या अगोदरच्या दिवशी भारतीय जनता पक्षाचं माजी पालकमंत्री गोटेसह सर्व महत्वाचे कार्यकर्ते फडणवीसांना भेटायला गेले आणि यांना तिकीट देऊ नका असं असताना फडणवीसांनी त्यांना तिकीट दिलं. हीच पद्धत इतर मतदारसंघात मला दिसते. दादाराव केचेंबद्दल असंतोष होता तरी दादाराव केचेंना तिकीट दिलं की म्हणजे जेव्हा अतिरिक्त कॉन्फिडन्स वाढतो, जसं तू दोन हजार चारच्या निवडणुकीचा उल्लेख केला शायनिंग इंडिया, त्यावेळी प्रमोद महाजनांना असाच कॉन्फिडन्स होता की आपण कोणताही उमेदवार टाकला की निवडून येईल. आणि मला असं वाटतं तोच कॉन्फिडन्स सध्या बीजेपीला दिसतोय आणि मोदीच्या करिश्म्याच्या जोरावर आपण वाटेल ते करू या भ्रमातच ते आहे. त्यामुळं सुरुवातीच्या काळात दोन हजार एक चौदा आणि एकोणीस मध्ये त्यांनी जी रचना केली यावेळेस मोदीच्या करिश्मावर यावेळेस ते अधिक डिपेंडंट आहे असं मला वाटतं. आणि याचा फटका जरा जाणवेल असं मला पर्सनली जाणवतं. म्हणजे आजच्या घडीला जे चित्र दिसतं की विदर्भातल्या अकरा मतदारसंघापैकी किमान सहा मतदारसंघ मला आज अशी दिसतात आहे की ते महाविकास आघाडीला यश मिळेल. यवतमाळची जागा अद्यापपर्यंत निश्चित करू शकले नाही. यवतमाळ असो, अमरावती असो, wardha असो, बुलढाणा असो, इकडे चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये सुशील सुधीरभाऊ मुनगंटीवार सारखा दिग्गज नेता, त्यांची अजिबात इच्छा नव्हती की ही निवडणूक लढवायची. सुधीरभाऊंनी वारंवार सांगितलं मला ही निवडणूक लढवायची नाही, तरी त्यांना ती निवडणूक लढवावं लागतात आहे. आणि प्रतिभा धानोरकर अतिशय ताकदीने पुढे येते. म्हणजे चंद्रपूरचे रिपोर्ट जर तू घेतले तर त्यांचा त्यांना अतिशय जोरदार प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्येच कन्फ्युजन आहे की देवे सुधीर मुनगंटीवारला संपवण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यामुळेच
पण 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 अविनाश, पण मला असं वाटतं की जर जर सुधीर मुनगंटीवार यांना निवडणुकीमध्ये हरवण्यासाठी आणि त्यांच्या एकंदरीत राजकारणाला अ, लगाम घालण्यासाठी जर भाजपचं आहे असं म्हणतोस, तर मग नरेंद्र मोदी यांना रामटेक नंतर चंद्रपूरमध्ये त्यांच्या प्रचारासाठी जाण्याची गरज काय? दहा एप्रिलची तारीख का ठरवली त्यांनी?
नाही, मी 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 मुनगंटीवारला हरवण्यासाठी नाही म्हणतोय, मुनगंटीवारला राज्याच्या राजकारणातून बाद करण्यासाठी ही उमेदवारी दिली असं मला वाटतं.
म्हणजे हा हा सॉरी
म्हणजे मुनगंटीवारांची राज्याचे म्हणजे असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीसला मधल्या काळात सुधीर भाऊंचं राज्याचे नेते बनण्याचे प्रकार फारसा आवडला नाही. म्हणजे वाघनखे आणणे, भवानी तलवार आणण्याची गोष्ट करणे आणि ज्या पद्धतीने वाघाचं मार्केटिंग आणि ज्या पद्धतीने स्वतःला राज्याचे नेते म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रकार सुधीर मुनगंटीवार करत होते. चंद्रपूरच्या भाजपाच्या दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्याशी तुम्ही बोलला तर ते लक्षात येतं की हे त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात देवेंद्र फडणवीसांबद्दल अतिशय रोष आहे की देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीला पाठवण्याचा हा केलाय. मागील निवडणुकीत जसं विनोद तावडेला दिल्लीला पाठवण्यात आलं आणि राज्याच्या राजकारणात आपल्याला प्रतिस्पर्धी उरू नये आणि सुधीर मुनगंटीवारचं वक्तृत्व, सुधीर मुनगंटीवारची स्वीकारार्हता आणि सुधीर मुनगंटीवारचा सर्वत्र असलेला संचार हे काही फारसं देवेंद्र फडणवीसांना रुचत नशी चर्चा आहे. आणि त्यामुळे जिंकू द्यायचं नाही असं नाही, जिंकू द्यायचं पण राज्याच्या राजकारणातून बाजूला काढायचं आहे. आणि दिल्लीमध्ये तसंही मोदी आणि शहांच्या गर्दीत फारसं काही स्कोप नसतो, तिथे एक खासदार म्हणून राहावं लागतं. दुसरा प्रश्न तुझा रामटेक प्रचाराची सुरुवात करत आहे. मोदींची जी कुठली टीम असेल व्यवहाररचना करणारी, त्यांना हे असे गेम खेळायला आवडतात, अनपेक्षित ठिकाणी जायचं. आणि मोदींचा करिश्मा बघा, तिथे मोदींनी सभा लावली आणि मोदींनी ती जागा जिंकून आणली असं मला वाटतं. आणि त्यामुळे चंद्रपूरला सभा लावली, अमरावतीलाही सभा लावण्याचा त्यांचा प्लॅनिंग आहे असं मी ऐकतोय. त्यामुळे मोदींचा करिश्मा बघा, मोदींनी सभा लावली आणि मोदींनी जिंकली असं होईल असं म्हणतं, असं त्यांना दाखवायचं असं म्हणतं.
हा म्हणजे वर्ध्यामध्ये ज्यावेळी ते आले होते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या प्रचार सभेत, त्यावेळेला अत्यंत आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं की नरेंद्र मोदी थेट विदर्भामध्ये आणि तेही नागपूरला गडकरींच्या प्रचारासाठी न जाता वर्ध्याच्या प्रचारात उतरले, तेही रामदास तडस यांच्यामुळे. हा भाग. आता या सगळ्या राजकारणावर शरद पवारांचं सुद्धा लक्ष असेल. शरद पवारांना संपूर्ण विदर्भातल्या मतदारसंघाची माहिती आहे. एकीकडे अ, राजकीय पक्ष जरी वेगवेगळे असले तरी शरद पवार, नितीन गडकरी यांच्यातली मैत्रीही काही लपून राहिली नाही. नितीन गडकरी सुद्धा शरद पवारांचं कौतुक करतात, शरद पवार सुद्धा नितीन गडकरी यांचं कौतुक करतात वेगवेगळ्या व्यासपीठावर, राजकीय सामाजिक व्यासपीठावर सुद्धा. असं असताना अ, शरद पवारांनी भाजपमधल्या मोठ्या नेत्यांचं महत्व, त्यांचा तिथला करिश्मा या गोष्टी सुद्धा लक्षात घेतल्या असतील असं नाही वाटत?
नक्की नक्कीच वाटतं की मी जसं म्हट तुला आधी म्हटल्याप्रमाणे की शरद पवारांचे केवळ राष्ट्रवादीच नव्हे तर काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षामध्ये मित्र आणि देवेंद्र फडणवीस अलीकडच्या काही वर्षामध्ये जे राजकारण करतात आहेत तर नाही म्हटलं तरी देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आपले दुश्मन तयार केले आहेत. त्यांच्याकडूनही शरद पवारांना काही फीडबॅक मिळत असेल. आणि विदर्भाच्या राजकारणात तर तू जसं म्हटलं की गडकरीची आणि त्यांची मैत्री सर्वांना माहीत आहे आणि गडकरी ती लपवतही नाही, शरद पवारही लपवत नाही. वर्धेचा उल्लेख करताना आपण नेहमी वर्धा वर्धेबद्दल त्यांनी इतका निर्णय का घेतला असावा तर मला असं वाटतं की वर्धेमध्ये एक फॅक्टर सातत्याने बारीक आवाजात बोलतो की दादाराव केचेबद्दल अतिशय नाराजी आहे. दादाराव केचेबद्दल अनेक घटक नाराज आहे. गेले दोन दोन टर्म त्यांना मिळाले, म्हणजे दोन्ही टर्म मध्ये काही फार उल्लेखनीय करावं असं का, त्यामुळे शरद पवार सारख्या कुशल आणि कसबी राजकारण्यांनी हे हेरलं असावं की इथे संधी आहे, इथे जर आपण सगळं व्यवस्थित करू शकलो, सगळ्यांना जोडून घेऊ शकलो तर हे जुळून येऊ शकतं आणि म्हणून त्यांनी ही निवड केली असावी असं मला वाटतं.
हा, आणि उद्या समजा समजा नाही लोकसभेमध्ये त्यांना हार पत्करावी लागली अमर काळे यांना, तर ती आर्वीची जागा सुद्धा त्यांना दिली जाऊ शकते आणि आर्वीची जागा तशी ती काँग्रेसकडे त्यावेळेला आणखी काही मुद्दे उद्भवू शकतात. आता मला सांगा की राष्ट्रवादीचा विचार करत असताना आपण अजित पवार गटाचाही विचार करू, ती पण राष्ट्रवादी तिथे अस्तित्वात आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या हाती आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विदर्भातली कमान कमान आहे. पण जेव्हा ते एकसंध राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला सुद्धा काय प्रफुल्ल पटेलांचा खूप काही करिश्मा विदर्भाच्या राजकारणात दिसून आला आणि त्यांना त्यांचा गड राखता आला आणि शिवाय चार पाच जागा जिंकून आणता आणल्या, असं काही दिसलं आपल्याला?
प्रफुल्ल पटेल कधीही जनतेचे नेते नव्हते. अगदी अधिक श्रूड बोलायचं झालं तर प्रफुल्ल पटेल हे राजकीय भारतीय राजकारणातील दिग्गज दलाल नेता आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचा पराभव भारतीय जनता पक्षानेच अनेकदा केलेला आहे. असं असताना प्रफुल्ल पटेलांना महत्व यासाठीच होतं की पैशाची जुळवाजुळव आणि दिल्लीतलं जे जोडतोडीचं राजकारण असतं त्यासाठी काय आवश्यक असावा आणि त्यासाठी शरद पवारांना अनेकदा टीका झाली आहे की प्रफुल्ल पटेलांना एवढं जवळ का केलं जातं की शरद पवारांजवळ जनतेशी लोकांशी जोडलेले अनेक नेते असताना प्रफुल्ल पटेलांना एवढं महत्व का दिलं जातं? तर ते महत्व यासाठी होतं की दिल्लीच्या राजकारणात जे काही जोडतोड करायची असते, पैशाची जुळवाजुळव करायची असते, त्यासाठी प्रफुल्ल पटेल सारखं नाव हवं असतं. पण प्रफुल्ल पटेलचा एकंदरीतच विदर्भाच्या एवढंच काय भंडारा गोंदियाच्या राजकारणावर फार निर्णायक प्रभाव आहे असं मला वाटत नाही. जो काही प्रभाव आहे तो पैशाचा प्रभाव आहे आणि भारतीय जनता पक्षानेच अनेकदा दाखवून दिलं की प्रफुल्ल पटेलला किती वाईट पद्धतीने भंडारा गोंदियामध्ये हरवलं जातं. म्हणजे त्यामुळे यावेळेस जेव्हा भंडारा गोंदियाची जागा प्रफुल्ल पटेलसाठी राखीव ठेवा अशी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मागणी होती, तर भाजपच्या तिथल्या स्थानिक गटाने फार ठाम विरोध केला की आपलं विद्यमान खासदार जो आहे सुनील मेंढे, ते अतिशय कार्यक्षम खासदार आहे आणि त्याची तिकीट कापून तुम्ही पटेलांना का देता? किंवा पटेल अजित पवार सोबत गेले म्हणून तेव्हा पटेलांना विरोध आहे. पटेल किंवा अजित पवार गेले जवळ गेले त्या पटेलांना आता एअर इंडियाच्या घोटाळ्यात सीबीआयने मोकळं सोडलं म्हणून पटेलांबद्दलचं मत दूर झालं अशातला भाग नाही. पटेलांची इमेज ही दलाल नेता अशीच इमेज आहे आणि ती काही फारशी बदल असं मला वाटत नाही.
आता बघा, आपण पाच जागा ज्या लोकसभेच्या जाहीर झाल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या, त्यातली एक विदर्भातली वर्ध्याची जागा आहे. याशिवाय बारामती सुप्रिया सुळे आहेतच, आणि इतर ज्या पाच जागा आपण पाहिल्या तर शिरूरला अमोल कोल्हे यांची सुद्धा जागा ही निश्चित करण्यात आली होती आणि ती ती त्यांना तिकीट दिलं जाणारच होतं. म्हणजे विदर्भामध्ये अमर काळे सारख्या एका तरुण कार्यकर्त्याला नेतृत्व देऊन, तिथे ताकद देऊन, त्यांचा अर्ज भरण्यासाठी सुद्धा तिथे स्वतः जाणं, तिथे तिथल्या वर्ध्यामध्ये सभा घेणं शरद पवारांनी, या सगळ्या गोष्टीतनं पवारांना एक संदेश द्यायचा आहे का, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर सातत्यानं दिला जातो की मी हरलो नाही, मनानही नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हावर मी पुन्हा एकदा लढायला तयार आहे आणि माझ्यासोबत सबंध युवा वर्ग आहे. म्हणजे महिलाही त्यांच्या कार्यक्रमात दिसतात, तरुण मुलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतात. म्हणजे पक्ष Maharashtra मध्ये खूप सारे झाले, सहा साधारणतः आठ पक्ष महत्वाचे आहेत, पण या पक्षामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला कार्यकर्ता दिसतात सभेला, कुठे दिसतही नाही, कुठे खुर्च्या रिकाम्याही दिसतात, पण जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला सभामध्ये, कार्यक्रमात, भाषणाला जो लागतो तो आज घडीला शरद पवारांच्या भाषणाला आणि कार्यक्रमांना आपल्याला पाहायला मिळतो. पवारांची स्तुती म्हणून नव्हे, पण पवारांच्या आजच्या छोटेखानी सभेला सुद्धा वर्ध्यामध्ये तुम्हीच म्हणताय तशी गर्दी होती आणि शिवाय अमर काळे यांचा अर्ज भरण्याच्या वेळेला त्या पक्षाचा सर्वात मोठा दिग्गज नेता उपस्थित राहणं, यातनं काही वेगळा संदेश पवारांना द्यायचा आहे का संबंध Maharashtra तल्या वेगवेगळ्या जागांसाठी? कारण मेसेज कुठूनही दिला जातो आणि तो कुठूनही देऊन कुठेही पर्कोलेट होऊ शकतो आणि त्याचा प्रभाव आणि परिणाम हा वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे राजकारणात खास करून या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. या व्हिडिओमध्ये सगळे दिग्गज नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिथले स्थानिक anil deshmukh सुद्धा दिसत आहेत, चारुलताराव टोकस सुद्धा दिसत आहेत आपल्याला.
निश्चितपणे मनोज, पवार साहेब हे आपल्या प्रत्येक कृतीतून एक संदेश देतात, त्यामुळे आजचा संदेश हा निश्चितपणे महत्वाचा आहे. तू बघ, त्यांनी अहमद अहमदनगरची जागाही लंकेसारख्या तरुण आमदाराला दिली आहे. या या निवडणुकीत विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाले असताना sharad pawar प्रत्येक पाऊल अतिशय विचारपूर्वक आणि प्रत्येक पाऊल एक मेसेज देणारे करतात. आजही त्यांनी ती अमर काळेसारखी एकच जागा, तशी तसा जर विचार केला तर sharad pawar विदर्भामध्ये एकच जागा लढवत, म्हणजे वर्धेची जागा आहे. पण आणि ही एक जागा लढवताना अमरावती वर्धेमध्ये येणं, वर्धेच्या सर्व महत्वाच्या नेत्यांना एकत्रित करणं, तिथे भाषण करणं आणि त्यातून जो मेसेज देणं, त्याचा केवळ वर्धेत लाभ होणार नाही. आज शरद पवारांच्या या कृतीची लगतच्या बाकी मतदारसंघातही जोरात चर्चा सुरू आहे. अमरावतीमध्ये चर्चा आहे, नागपुरात चर्चा आहे आणि याचा सहयोगी पक्षांना फायदा होईल असं मला वाटतं की शरद पवारासारखा दिग्गज माणूस काहीतरी बोलतोय, काहीतरी सांगतोय, याचा कॉन्फिडन्स वाढायला भरपूर मदत होतो आहे. त्यामुळे शरद पवारच्या ज्या काही आठ नऊ जागा शरद पवार यावर्षी Maharashtra त लढतायत त्या सर्व जागा अतिशय विचारपूर्वक लढतायत आहे. आपल्या कार्यकर्त्याला, आपल्या पक्षाला ताकद देणार आहे एवढंच नव्हे तर उद्धव उद्धवजींच्या पक्षांना आणि काँग्रेसलाही ताकद देणारी त्यांची कृती ठरते आहे असं मला वाटतं.
बरोबर, म्हणजे आपल्या सहयोगी पक्षांना सुद्धा ताकद देण्याचा प्रयत्न शरद पवारांचा. एक जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा आहे की या निवडणुकीचे म्हणजे कोण जिंकेल कोण हरेल हे आता आपल्याला सांगता येत नाही आणि आपण दावाही करू शकत नाही, आपण फक्त विश्लेषण करतोय. यात विधानसभा निवडणुकीवर सुद्धा खूप मोठा परिणाम होईल या निवडणुकीचा, म्हणजे ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व्यूहरचना आहे म्हणजे शरद पवारांचे, कारण त्यावेळी त्यांच्या जागा पण विदर्भामध्ये बऱ्यापैकी असतील, आज तर ती एकच जागा लढवत आहेत लोकसभेची.
निश्चितपणे विधानसभेवर तर या लोकसभा निवडणुकीचा मोठाच परिणाम होणार आहे. भारतीय जनता पक्षाचा वारू ज्या पद्धतीने उधळतो आहे की बेचाळीस प्लस, पंचेचाळीस प्लस असं जे सांगितलं जात आहे, आणि मी तुला सांगितलं की भारतीय जनता पक्ष ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहे. विशेषतः त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस, त्यांची भाषा बघ, त्यांची बॉडी लँग्वेज बघ, त्यांचे मुंबईचे नेत्यांचे उर्मटपणा बघ, त्यामुळे एक सुप्त एक लहर जी जाणवत नाही, पण अनेकदा बघ लोकांनी ठरवलं की लोक हिशोब करतात असं जे म्हणतात ना, ते अनेक मतदारसंघामध्ये जाणवतं. तू Maharashtra तल्या कुठल्या मतदारसंघात बघ, बुलढाणा घे, यवतमाळ घे, यवतमाळात अशी आज अशी स्थिती आहे की तुम्ही कोणी उभा करा शिंदे गटाचा, तो संजय राठोड असेल नाही तर भावना गवळी असेल, ती सीट आजच काँग्रेसने जिंकली असं वातावरण. इथे नवनीत राणाचा फार गाजावाजा करण्यात आलेला आहे, पण नवनीत राणा कदाचित तिसऱ्या क्रमांकावर गेलं तर आश्चर्य वाटणार नाही. बच्चू कडू सारखा दिग्गज इथे उतरला आहे आणि कोणत्या परिस्थितीत नवनीतला आम्ही हरू असं करत आहे. आणि गेल्या दीड वर्ष दीड वर्ष ईडी, सीबीआय आणि या माध्यमातून ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पक्ष करत आहे, विशेषतः सुडाचं राजकारण करत आहे, शरद पवार सारख्या नेत्याला, उद्धव ठाकरे सारख्या नेत्याला हतोत्साहित करण्यासाठी त्यांच्या घर घर त्यांचं घर फोडलं, त्यांचा पक्ष फोडला, ही कृती काही फार लोकांना आवडली नाही. लोक शांत आहे, लोक बोलत नाही, पण लोक आतल्या खदखदत आहे चित्र आहे. अनेक ठिकाणी मी पाहिले की अनेक ग्रुप तयार झाले, दबाव गट तयार झाले, ते दबाव गट आपल्या पद्धतीने काम करत आहे. आणि हे जर तुम्ही बारकाईने फिरला तर तुम्हाला जाणवतं, किंवा मीडियातूनही जाणवत नाही, टीव्हीच्या पडद्यावर तर बिलकुलच जाणवत नाही, पण तुम्ही जर बारकाईने फिरला तर अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये ग्रुप तयार झाले. सगळं काही जुळून आलं तर किमान विदर्भात तरी अतिशय आश्चर्यकारक निकाल लागेल हे मी तुला सांगतो.
खूप धन्यवाद अविनाश दुधे, मीडिया वॉचचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत चर्चा करत होते की विदर्भामध्ये अचानक शरद पवार यांनी लक्ष का घातलं, राजकारणात त्यांना काही नवं पर्व सुरू करायचं आहे का विदर्भामध्ये, आणि वेगवेगळ्या जागांवर आणि सहयोगी पक्षांच्या उमेदवार निवडीमध्ये सुद्धा त्यांचा हात असल्याचं सांगितलं जातं. खूप धन्यवाद पुन्हा एकदा.
धन्यवाद.